यापूर्वी इशारा दिलेला होता. त्या काळामध्ये सरकारनं चर्चेच्या माध्यमातून स संपर्क करून त्याच्यातून काही ना काही तोडगा काढायला पाहिजे होता, परंतु सरकारनं काहीच केलं नाही. आणि मग प्रत्यक्षामध्ये त्यांनी हजारो लोकांना बरोबर घेऊन मुंबईला जायला प्रयाण केल्यानंतर मग सरकार जागे झालेलं आहे. हे चुकीचं आहे. म्हणजे याच्या आधी चर्चेची सुरुवात का केली नाही? एका बाजूला गणेशोत्सवामध्ये सारे गुंतलेले असताना, पोलीस प्रशासनावर तणाव असताना दुसऱ्या बाजूला आंदोलन होत आहे. पण हे सरकारनंच ओढावून आणलेली वेळ आहे. त्याच्या आधीच सरकारला उपाययोजना करायला पाहिजे होती.
खरं तर अं, सरकार आता असं असं म्हणावं लागेल की सरकार हे संघटनांच्या किंवा एखाद्या सामाजिक चळवळी, आंदोलन मोडीत काढायचा विचार करतोय का, की अवघे मोजून दहा ते सहा एकच दिवस तुम्ही आंदोलन करायचं किंवा एकच दिवस तुम्ही सत्याग्रह करायचा, हे संविधानात योग्य की तुम्हाला कसं काय वाटतं?
हे पूर्णपणे चुकीचं आहे. एक दिवस आंदोलन करून प्रश्न नाही सुटला तर पुढं काय? आंदोलन करणारे हे बातमीसाठी किंवा हेडलाईनसाठी आंदोलन करत नसतात, प्रश्न सुटावा म्हणून आंदोलन करत असतात. प्रश्नच सुटला नाही तर सत्याग्रहाच्या माध्यमातून आंदोलन कसं करायचं? खरं तर कोर्टानं सुद्धा हे सांगितलं पाहिजे.
जरांगे पाटलांच्या ह्या भूमिकेला तुमचं संघटनेच्या वतीने किंवा वैयक्तिक असं समर्थन आहे?
पहिल्यापासून आहे, कारण मराठा समाज हा प्रामुख्यानं शेती व्यवसायावर अवलंबून असणारा समाज आहे आणि गेल्या अनेक वर्षामध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतर जेवढी जेवढी सरकार आली त्या सगळ्या सरकारांची धोरणं ही शेतकरी विरोधी राहिली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. शेती व्यवसायामध्ये प्रचंड असा तोटा निर्माण झाल्यामुळं दारिद्र्य आलं आणि अशा दारिद्र्यात खितपत पडलेल्या समाजाला आरक्षणाची मदत दिली पाहिजे ही भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पहिल्यापासून आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये सगळ्यात आधी आरक्षणाचा हा मुद्दा मी उपस्थित केलेला होता.
मनोज जरांगे पाटलांचं हे भूमिका आता आंदोलन मुंबईमध्ये करणार आहे, सर तुम्ही सरकारला काय सांगाल की तुम्ही काय मनोज जरांगेंसाठी तुम्ही काय सरकारला विनंती कराल?
मी सरकारला एवढीच विनंती करेन की टोकाची भूमिका न घेता सामोपचारण चर्चेच्या माध्यमातून सगळ्यांना विश्वासात घेऊन प्रश्न सोडवावा.
हे होते राजू शेट्टी यांच्याबरोबर आपण मधुकर गालंडे, न्यूज एटीन लोकमत, इंदापूर.
हे देतो ते शेती महामंडळाचं परवा भरपूर मोर्चाबरोबर मीटिंग झाली.
बर,
सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. एक महिन्यात एक पुन्हा मिटिंग बोलवणार आहे.
चाल चाल नंतर तुम्हाला पीडीएफ पाठवा.